बोल.
गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत निघते रे. गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. स्वागतच आहे. मग काय
नॉर्मली चालू कर ना, चालू कर, डायरेक्ट चालू कर.
बोल, चल तूच बोल आता बाबा, मी काय बोलत नाही. चल पुढे पुढे बोललो तो. तर गाईज 2K complete झालेलं आहे.
हा, असं मराठीत बोल, गरज नाही इंग्लिशमध्ये बोलायची.
विरार वेस्टमध्ये एंट्री झालेली आहे.
थाटात एंट्री झाली आमची.
3.5 किलोमीटर झालेले आहेत.
8.5 काय?
3.5. बघू शकता डिमांड. हे विवा कॉलेज, हे बघा,
Best college.
Best college in Virar. तर गाईज नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत, बघू शकता मागून येत आहेत. हे global city. Chair guys, chair. आवाज ऐकू शकता. 8 किलोमीटर कंप्लीट व्हायला आलेत आणि सिग्नल लागलाय. 1 किलोमीटर बाकी आहे.
थोडं बाकी.
सॉरी. हे बघू शकता रूट.
रोड आपला.
अरे लय येडा रूट झालाय तो.
10 किलोमीटर म्हणत म्हणत 11.5 किलोमीटर, 11.5 किलोमीटर पडले. बोबडी वळायला लागली.
अरे बोललो तिकडे थांबण्यापेक्षा कव्हरच करून घेऊ आता, काय एवढ्यासाठी.
मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही डिसाईड केलं आहे की लॉंग रनिंग करणार आहे. हे आहे चंदू दा, हा यश आणि हा रोजचा मेंबर आहे आकाश.
असं काय हा? एक तर करणारच ऑब्विसली.
बघू शकता अर्धाच रस्ता केलेत. पैशांचा बजेट एवढंच होतं वाटतं. तर गाईज आमचं 1K down झालेलं आहे. आता आम्ही पुढे पुढे जातो. गाईज 2K completed का? <laughs> 2K complete. तर गाईज 2K complete झालेलं आहे.
हा, असं मराठीत बोल, गरज नाही इंग्लिशमध्ये बोलायची.
थोडं इंग्लिशमध्ये बोललं पाहिजे ना, ट्राय केलं तरच होणार.
मराठी बेस्ट आहे.
हा ते तर आहे.
सर्वे जाणार
तर गाईज, विरार वेस्टमध्ये एंट्री झालेली आहे.
एकदम थाटात एंट्री झाली आमची.
स्वागत वगैरे व्यवस्थित झालं.
लगभग आमचं आता 3 किलोमीटर होत आलंय आणि आता थोडं थोडं गरम व्हायला बॉडी सुरुवात झाली.
किलोमीटर झालं पण वाटलं नाही. हा, आणि तिथे ते जास्त आठवल्यासारखं होतं.
आपण 15-20
म्हणजे
एक जागेवर ना असं वाटतं की खूप अधिक होतं.
ही SMची शाळा,
वाईट आपल्याला
उत्कर्ष विद्यालय. ऑलमोस्ट 3 किलोमीटर कंप्लीट व्हायला आलेले.
3.5
3.5
3.5 किलोमीटर.
झाले, 3.5 किलोमीटर झालेले आहेत.
8.5 काय
3.5. बघू शकता डिमांड. आणि हे विवा कॉलेज, हे बघा,
Best college.
Best college in Virar. तर काही 4 किलोमीटर डाऊन झालेले आहेत, बघू शकता.
मग 5 तर जायचं.
नॉर्मलच वाटतंय आज. त्यादिवशी आमच्या रोजच्या ट्रॅकवर मारलं होतं तेव्हा थोडं एनर्जी डाऊन होती, पण आता एवढं काय वाटत नाही.
आहेत मग अभियान.
तर काहीच रूट चेंज, नवीन रूट डिसाईड केलंय
रनिंग दिलंय, बघूया आता काय काय.
यशने. पुढे जाऊन बघू कसा एक्सपिरियन्स असतो. तर गाईज 5 किलोमीटर डाऊन झाले.
केचर येतो का रनिंगला? उभा आहे
स्ट्रेचर. तर गाईज नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत, बघू शकता मागून येत आहेत.
जर सक्सेस व्हायचं असेल तर अंधारातून जावं लागेल.
तर गाईज चेअर करतायत, आवाज ऐकू शकता.
जसं मी मागच्या व्हिडिओत सर्वेसला शेअर केलेला लास्ट 100 मीटरसाठी, तसं आता कुत्रा मला 6K साठी शेअर करताय.
हे ग्लोबल सिटी 6 किलोमीटर कंप्लीट झाले आहेत, 4 किलोमीटर राहिले आहेत. एक्स्ट्रा पण होऊ शकतात. आता होतं तिकडे चालू आहे परत एक गोल राऊंड मारून.
3.5 बाकी
लास्ट 3.5 किलोमीटर बाकी आहे.
चेअर गाईज, चेअर. आवाज ऐकू शकता. तर गाईज 7 किलोमीटर कंप्लीट झाले, राहिले 3 किलोमीटर राहिले. 8 किलोमीटर कंप्लीट व्हायला आलेत आणि सिग्नल लागलाय. स्टेशनवरून जायचं. तर गाईज आम्ही गणपती मंदिरच्या इकडे आलोय. आता रिटर्न स्टेशनला जातोय. तर गाईज जिथून ब्रिज चढलो होतो स्टेशनचा वेस्टला जायला, तिकडे ऑलमोस्ट पोहोचलोय. हा हा थकलाय जरा
कवर कवर लवकर चल. हा
आणि स्टेशनला 1 किलोमीटर बाकी आहे.
चल, थोडं बाकी आहे. हा
सॉरी. तर गाईज 10 किलोमीटर कंप्लीट झाले. पेज दाखवतो तुम्हाला, 1 मिनिट दाखवतो. हे बघू शकता रूट.
रोड आपला.
अरे लय येडा रूट झालाय तो.
एक मेंबर आहे थकलाय, तो येतोय.
ॲव्हरेज पेस 6.25 तास, 1 तास 12 मिनिटं, 11.32 किलोमीटर.
11:30 जवळ जवळ.
तुम्हाला एका कॉर्नरला फोटो दाखवतो, ते बघा. किती पडलं? 11.5. 10 किलोमीटर म्हणत म्हणत 11.5 किलोमीटर, 11.5 किलोमीटर पडलोय. बोबडी वळायला लागली.
अरे बोललो तिकडे थांबण्यापेक्षा कव्हरच करून घेऊ आता, काय एवढ्यासाठी.
अजून एक मेंबर यायचा बाकी आहे, बघू तो कधी येतो.
त्याने मोबाईल दिलाय.
हा मोबाईल आहे त्याच्याकडे, कॉल कर. येस, थोडं थकला म्हणून थांबला होता मध्ये.
ते पण आहे, पण टाकलं असतं.
आलेला आहे, कम्प्लिटेड.
चला,
10 तर कम्प्लीट केलाय, हे 11:30 झालं.
त्याने 10 तर कम्प्लीट केलंय. आम्ही थोडं एक्स्ट्रा वाढवलं 1.5 किलोमीटर
1.5 किलोमीटर.
स्टेशनवरून येताना.
पोटऱ्या भरल्या असणार ते.
हा तर काहीच आम्ही रनिंग प्रॅक्टिस करतो, तिकडे चाललोय डॅमवर. तिकडे जाऊन स्ट्रेचिंग वगैरे करतो, थोडं वातावरणाचा आस्वाद घेतो आणि मग घरी जातो.
मस्त रिकवर झालेला एक दोन दिवसात बर्फ.
त्याचे काय काप जरा दुखतायत.
गाईज, यशचा फर्स्ट एक्सपिरियन्स विचारूया. गुड मॉर्निंग.
चांगली होती.
बघू शकता, काका घरी चालले आज. चला.
आज आम्ही 10K complete केले. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता 10Kवाला. मी आधी पळालो नव्हतो इथे, नॉर्मल स्प्रिंट आणि हेच केलेलं. आज पहिल्यांदा 10K पळालो, खूप मजा आली आणि ग्रुपमध्ये पळायला अजून मजा आली. परत आम्ही करून पुढच्या सॅटर्डेला.
तर गाईज, पोचलेलो आहे, बघू शकता. तर आता आम्ही स्ट्रेचिंग करतोय. स्ट्रेचिंग झाल्यावर भेटतो.
भेटतो, नक्की भेटू. ते किती असतात, किती रोजचे.
तर गाईज, स्ट्रेचिंग झालेलं आहे, आता आम्ही घरी चाललोय. हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा.